हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकताय, फायनली आपल्याकडे आंबे आलेले आहेत. मी आधी ब्लॉगमध्ये बोलायचे, यार अजून आंबे नाही आले, आंबे नाही आले. सो फायनली आंबे आलेले आहेत. आता हे आंबे कुठले आहेत ते पण सांगणार आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे कशाप्रकारे आंबा तयार होतो ते पण आपण बघणार आहोत. सो तुम्हीसुद्धा आंब्याचा नवा केलाच असेल, पण आम्ही रायवळी आंब्यांचा नवा केलेला आहे. जे कलमी आंबे असतात त्यांचा काही नवा अजून केलेला नाही आहे, कारण की अजून आलेच नाही आहेत घरी त्याच्यामुळे. पण फायनली आत्ता हे आलेले आहेत आणि हा आंबा कोणता आहे सो तुम्हाला बघितल्यावरच कळेल, कारण की प्रत्येक आंब्याचा एक शेप असतो जो दिसायला थोडा वेगळा असतो, त्या त्या दिसण्यानुसार त्याची नावं असतात. तर ह्याही आंब्याचं तसंच आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते बघा, एकदम तयार आहेत आणि एकदम झाडावरून काढलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता यांचा जो कलर आहे, जो एकदम हिरवा हिरवा कलर दिसतो तो आता थोडा बदलत चालला आहे. तर अशा पद्धतीने बघा मी मस्तपैकी गोंत्यावरती लावून ठेवलेत आणि जेणेकरून तुम्हाला माहिती आहे की हीट खूप आहे, तो हीटमुळे आंबा पटकन पिकतो. आपण हे आडीत ठेवणार नाही आहोत, बाहेरच पिकवणार आहोत. सो आडीतले पण आंबे छान लागतात, पण जर तुम्ही बाहेर असे जर ठेवलेत नाही करून पुसून, तर तुम्ही म्हणजे जे बाहेर ठेवलेले असे लावून ठेवलेले आंबे जर खूप छान पिकतात पण आणि चवीला पण छान उतरतो आंबा. आणि पेंड्यामध्ये कसं आहे, आंबे पटकन हीट पण असते पेंड्यामध्ये आणि बाहेरचं जे ॲटमॉस्फिअर आहे त्याच्या बाहेरचं, तर त्याच्यामुळे पण अजून हीट असल्यामुळे आंबा हा पटकन रेडी होतो आणि मग खूप पिकतात आंबे आणि मग थोडे असे जास्ती होतात. तर आपण हे असेच बाहेरच पिकवणार आहे. दरवर्षी आपण बाहेरच पिकवतो, कधी कधी आडीसुद्धा घालतो, अगदीच आंबे थोडे कोवळे असतील तर, नाहीतर मग पटकनच आपल्याला हा खायचे वगैरे असतील तर आपण आडीमध्ये ठेवतो. पण हे आपण काही आडीमध्ये ठेवणार नाहीत. ह्यांचा ऑलमोस्ट कलर थोडा बदलला आहे आणि एक चार ते पाच दिवसात किंवा भारीत भारी आठ दिवसात आंबे पिकतील, कारण की ह्यांचा जो कलर बघू शकता, मी दाखवते तुम्हाला इथे. तर आता हा आंबा कोणता आहे तुम्हाला बघितल्या क्षणी तुम्हाला कळेल की हा जो आंबा आहे हा आहे केशर आंबा. हे सगळे तुम्हाला जे आंबे दिसतात ना, हे सगळे केशर आहेत आणि तयार आहेत. एखाद दुसरा आंबा असा थोडा हे दिसेल, म्हणजे काय म्हणतात कोवळा दिसेल, पण ठीक आहे, एखाद दुसरा आंबा निघतो. आंबे काढायला गेलं तर तुम्हाला तिथले ते सगळे असे आंबे मिळणार नाहीत की सगळेच जुने आहेत, त्याच्या एखाद दुसरा कोवळा मिळतो आंबा. आता तुम्ही बघू शकता हा एकदम तयार असा आहे आणि हा काही दिवसामध्ये पिकेलसुद्धा. आणि तुम्ही बघू शकता आता हा केशर आंबा ओळखायचा कसा, तर केशर आंब्याचं सगळ्यात मेन म्हणजे वैशिष्ट्य असं आहे ना की ह्याचा जो खालचा भाग असतो इथे असा चोचीसारखा असतं, म्हणजे खालचा जो भाग असतो ना असं चोची म्हणजे चोचीचा शेप असतो. आता पक्ष्यांची जशी चोच असते त्याप्रमाणे ना ह्या आंब्याला खाली चोच असते आणि खूप छान लागतो. म्हणजे तुम्ही जर बघायला गेला सगळ्यात मेन म्हणजे आपल्या कोकणामध्ये सगळ्यात ओळखला जाणारा आंबा म्हणजे आहे हापूस आंबा, राजा म्हणून ओळखला जातो. पण त्याच तोडीस तोड असे आंबेसुद्धा आहे ज्यांची चवसुद्धा छान आहे. त्याच्यामध्ये पायरीचा एक आंबा येतो, त्याच्यामध्ये केशर येतो, रत्ना येतो. तर ही ही पण आंबे जे आहेत ते पण छान लागतात, चवीलासुद्धा मस्त असतात आणि रेटने फार तशा जर हापूस आणि जर तुम्ही केशरला कम्पेअर केलं तर केशरची थोडी प्राईस कमी आहे. तर इथे हे सगळे आपले आंबे दिसत आहेत, सगळे केशरचे आहेत. आणि फायनली आता आपले आंबे आले, सो आपण साठे वगैरे घालू शकतो, आमरस पण करू शकतो, पण हे पिकल्यावरती आपण करणार आहोत. आता मेन म्हणजे आंबा तयार आहे हे कशावरनं कळतं किंवा हां आंबा झाला आहे आता तयार किंवा हा आंबा जुना आहे तर कशावरनं कळतं ते पण मी तुम्हाला सांगते. आता तुम्हाला इथे आंबे बघायला मिळतील, काहींच्या वरती असं ना लालसर तुम्हाला असं भाग दिसेल. आता इथे तुम्ही बघू शकता हा एकदम लालसर भाग आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे ना खड्डा पडतोय बघा. आता तुम्ही इथे बघू शकता ह्या आंब्याला खड्डा आहे, साईडने खड्डा आहे आणि देठ आत आहे. तर असं म्हटलं जातं की खड्डा पडला आंब्याला की आंबा रेडी असतो, तयार असतो. कलमाचा पण आंब्याचं तसंच असतं, खड्डा पडला, इथे पण खड्डा आहे. तुम्ही बघू शकता बऱ्याचशा आंब्यांना ना खड्डा आहे आणि ते पण एकदम तयार आहेत. हे बघा असे खड्डे पडतात आंब्याच्या भोवती, त्याच्यामुळे आपल्याला आंबा कळतो की हा तयार आहे. आणि मस्तपैकी केशरचे आंबे आहेत आणि ऑलमोस्ट हे आता काही दिवसांनी पिकणार आहेत. आणि तसं बघायला गेलं तर हे बिना फवारणीचे आहेत, काही त्याच्यावरती फवारणी नाही केली किंवा काहीच नाही, फक्त आंब्याला मोहर जसा येतो त्या पद्धतीने आपले जे बिना फवारणीचे वगैरे आहेत हे आंबे. सो फायनली मस्तपैकी झाले आहेत. सो इथे थोडे पडले खाली, सो लावते नंतर ते. तर अशा पद्धतीने मी मस्तपैकी आंबे लावलेले आहेत. आता दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण आंबे उतरवतो, म्हणजे झाडावरनं जेव्हा उतरवतो तेव्हा ते आंबे आपण डायरेक्ट असे घरी आणून डायरेक्ट काही ठेवत नाही, त्यांना आपल्याला नीट पुसावं लागतं, कारण की चीक असतो, चीकमुळे कधी कधी साल आहे ती क अशी खराब होत जाते. तर तो प्रॉपर आपल्याला गरम पाण्याने म्हणजे कोमट पाण्याने फडका भिजवायचा कोमट पाण्यामध्ये आणि त्यांच्यावरती फिरवायचं. तर हे सगळे मी तसेच पुसून ठेवलेले आहेत आंबे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पावसाळ्यामध्ये पण जे आंबे मिळतात ते पण आपण तसेच हे करतो, कारण की एकदा पाऊस पडला आंब्यांवरती, कुठल्याही फळावरती आंब्या पाऊस पडला की कीड लागायची शक्यता जास्ती असते. त्याच्यामुळे गरम पाण्याने मस्तपैकी पुसून घ्यायचे आंबे आणि असे असे लावून ठेवायचे. आणि आता हीट खूप असल्यामुळे आंबे पटकन पिकणार आहेत. आणि मस्त रूममध्ये ठेवलेले आहेत लावून, खाली गोंता पण आहे, गोंत्याला पण खूप सारी हीट असते. तर अशा पद्धतीने आपले आंबे आले आहेत. आणि तुम्हीसुद्धा नक्की कमेंट करा की तुम्ही आंब्याचं नवं केलं की नाही. हापूस आंबा असेल किंवा अजून कोणताही आंबा असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा की केलं की नाही. आणि आता रेट्स ऑलमोस्ट थोडे थोडे कमी होत निघालेत पहिल्यापेक्षा, त्याच्यामुळे आता आंबे शेकड्यावर वगैरे चांगले मिळतात. दोन डझन दोन हजार शेकडा किंवा पंधराशे शेकडा असे रेट्स आहेत. साईजनुसार पण असतं आंब्यांच्या. तर ह्याची साईज पण तुम्हाला जर दाखवली ना हे जे मी इकडे लावलेले आहेत ना, तुम्हाला बघायला हे खूप ना साईजने मोठे दिसतील, तर हे आहेतच मोठे साईजनेच, त्याच्यामुळे ना हे मी एका लाईनीत लावलं आणि त्याच्या खालोखाल जरा छोटी साईज आहे इकडे, पण ही जी साईज तुम्हाला बघायला मिळेल ना खूप मोठी आहे. आणि केशरचा आंबा खूप छान लागतो, चवीला पण खूप मस्त आहे आंबा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणि हा पिकतो पण पटकन, म्हणजे त्याला काय असं टाईम नाही लागत, पण आंबा हा प्रॉपर तयार हवा, त्याच्यामुळे हे बघा इथे असे लावून टाकले आंबे. तर आता हा सीझन आहे आंब्यांचा, सो एप्रिल एप्रिल तर संपलाच, मे जूनमध्ये पाऊस पडेपर्यंत आपण आंबे खातच असतो. आणि आता हा सीझन आहे ज्याच्यामध्ये आपण आंबे जास्तीत जास्त खाणार आहोत. गरम असतात आंबे, पण ठीक आहे, कारण की वर्षातून एकदा येतो आंबा, त्याच्यामुळे आपण खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपल्या घरीसुद्धा आंबे आलेले आहेत आणि केशरचा आंबा आला आहे. अजून हापूस आंबे वगैरे यायचे बाकी आहेत, पण हे आहेत केशरचे आंबे. आणि तुम्ही फळ बघू शकता, एकदम मोठं फळ आहे आणि प्युअर ऑर्गॅनिक आहे, कसलीही फवारणी नाही आहे. नुस मोहर आलेला आहे, मोहरमधून हे बाहेर फळ आलेलं आहे आणि छान तयार झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जी केशरची झाडं असतात ती एवढी काय मोठी होत नाही, जसे हापूस आंब्याची किंवा रायवळी तुम्हाला आंबे माहिती असतील, जसे खूप उंच वाढतात, तर त्या पद्धतीने हे वाढत नाही. केशरच्या आंब्याची साईज असते ना, तुम्हाला आता परफेक्ट साईज नाही मी सांगत, पण एक चिकूचं वगैरे झाड जर तुम्ही बघितलं, चिकूचं झाड काय असं मोठं अति पण मोठं होत नाही. कलम कलमं वगैरे असतात ती बऱ्यापैकी एका विशिष्ट ठराविक साईजनुसारच वाढतात, तर त्या पद्धतीची ही झाडं असतात साईजला, म्हणजे उंची फार कमी असते खूप, म्हणजे असं कटिंग वगैरे पण असते त्यांची केली जाते, पण उंचीने ते जास्ती कमी असतात, त्याच्यामुळे हे आंबे छान लागतात. तोतापुरी आंब्यांचं पण तसंच आहे, ते त्यांची पण जी झाडाची जी साईज आहे ती अति एवढा बाकीच्या आंब्यांसारखी हापूस आंब्यांसारखी खूप मोठी नाही. तर तुम्हाला माहिती आहे कलमं जी खूप मोठी असतात, हापूस आंब्याची कलमं जर तुम्ही बघितलीत ना, जुनाट असो किंवा नवीन असो, खूप मोठे असतात. पण केशर आंब्याची अशी झाडं आहेत ना, ते जास्ती उंच होत नाही, त्याच्यामुळे मस्त असे आंबे असे घडाला लागलेले असतात. तर बघू शकता मस्तपैकी. तर असे हे आपले आंबे आले आहेत. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर हे पिकले की परत मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण आधी हे मस्तपैकी लावलेत, सो आधी तीन चार आठ एक दिवस जाऊ देत, मग आपण मस्तपैकी कापून खाणार आहोत. आणि केशरचा आंबा आहे ना, केशरसारखाच आतून एकदम लाल भडक असतो आणि हे तर ऑर्गॅनिक आहे, त्याच्यामुळे ह्याची चव पण एक छान असेल. आणि तुम्हीसुद्धा आनंद घ्या, आंब्याचा सीझन आहे आता, म्हणजे हा मे तर बाबा आंब्यानेच जास्ती ओळखला जातो, त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त आंबे खावा आणि मस्त मजा करा. तर असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय. पण जाता जाता सांगते, आपल्याला आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत छान छान व्हिडिओज पोहोचतील. तर चला थांबूया आता, बाय बाय.